हाय गाईस, आणि आता वाजले सकाळचे 12:30 आणि जस्ट रेडी झाली आणि आता आम्ही चाललो फार्म हाऊसवर. सगळी बहीण भाऊ कौशाची सर्व आहेत आणि आत्यांची मुलं आहेत सर्व. तर चला बघूया आता आम्ही किती एन्जॉय करणार आहोत 2 दिवस. भेटूया आता थोड्याच वेळात. सगळ्यांना आता पिकअप करायचं आहे आणि बाकीचे सर्व असते असते नंतर येणार आहेत. भेटूया आता तिकडे गेल्यावरच. काय एक फोटो आहे ना? चला तिकडं. अय बॅग दे रक्षा, बॅग दे तुझी इथं ठेवायला. हाय गाईस, आणि आता वाजले दुपारचे 1:30 आणि आम्ही सर्व एकत्र जमलो आणि आता आम्ही निघालो फार्म हाऊसला जायला. सर्व बहीण आणि भाऊ लोक आहेत आणि सगळी मग बसल्यान मागे. आणि आता 2 दिवस आम्ही फुल धमाल करणार आहोत. चला तर भेटूया आता थोड्याच वेळात, सर्व येतीलच तिकडे गेल्यावर. आणि जस्ट आम्ही उतरलो आता सगळी आणि बाकीच्या गाड्या येणार आहेत आता. आणि मस्त लोकेशन आहे आणि मस्त सगळी आता आली आणि आता सगळी येतात, बाकीची अजून दुसरी. आणि आशिष टकलाय, आशिष टकले बघा गाडी चालवतोय. आणि इथं पणाचे फोटोशूट चालू झालेले आहेत. दिशा बसले इथं आणि इथं हिला कामाला लावले.
हा, सगळी लोक माझे फोटो काढून घेतात.
हा, नाही इथं कोणीच काढत नाही.
माझं चांगलं नाही काढत, तसं काले बावट करतात. जाडी.
पण खूप आनंद झाला, कधीपासून आम्ही तुमची वाट बघत होतो. आणि
फिल्टरेशन चालू आहे.
आणि इथं नाश्ता चालू आहे सगळ्यांचा. चिकन छोट्याने आणले सगळ्यांना. आणि फार्म हाऊसचं नाव आहे जय माता दी.
यांचा बक्षाल नुसतं फोटो काढून दिवस चालले, फार्म हाऊस व्हायला त्यांना माहित ना. खुशी, गुड्डो, दिशा.
आणि इथं पोरींची धमाल चालू आहे.
पना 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 पना. दक्षा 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 दक्षा.
तुझ्याशी नव्हतं आम्ही खेळत, आम्ही पोरीच खेळत होतो.
सगळे एक साथ, हे सगळे एक साथ. एक, दोन, तीन.
दक्षांत बस. दक्षता निघू नको, निघ निघ निघ.
दक्षा दक्षा.
मला पावता.
दक्षा बस झाला. हाय गाईस, आणि आता मी चालू सगळ्या चाय घेऊन. मस्त चाय बनवले मी आणि सगळी बाहेर एन्जॉय करतात. पाण्यात पोरं आहेत ते, त्याच्यामुळे मी आता चाय घेऊन जाते. मस्त त्यांना गरमागरम आणि एन्जॉय करतो आम्ही चायचा. तुम्ही सध्या या चाय प्यायला, कारण की चाय प्यायचा टाईम झाले, 5 वाजले संध्याकाळचे. भेटूया आता तिकडे गेल्यावरच. तर चाय टाइम झाले पोरींचा.
माझे भूत चोराचा नाही का?
चाय कसं झाले मला सांगा नक्की नक्की.
असं एक कडू कडू लागतो मला.
एक नंबर झाले. दुधाचा पुरे बनवले, अमूल दूध.
अमूल दोन पिता आहे.
इंडिया. हाय गाईस, आणि आता वाजले 5:30 आणि आम्ही चाललो मस्त डोंगर फिरायला. इथं मस्त लोकेशन आहे आणि मस्त थंडावा, आता क्लायमेट पण भारी झाले. आणि इथं सगळ्या आमच्या माझ्या बहिणीशी सगळे आम्ही चालत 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 बघूया आता, एन्जॉय करतो आम्ही तिकडे जाऊन. चला तर भेटूया आता थोड्याच वेळात. बाकीची मंडळी आता थोडीशी येतील आमची आणि आमची मंडळी बाकीची आलेली आहे दुसरी. आणि इथं काय झालं याच्या बघूया आपण. खूप वार झाला गाईस. कसला लागला एवढा?
साधा काम ना आपला.
काय लागलं तुझं हे?
नाही, टिश्यू मध्ये, टिश्यू मध्ये खुश. त्याच्या आतमध्ये काहीतरी
खूप लागलं त्याच्या आतमध्ये, काय होतं माहित नाही. तू कुठे धरपराला गेलता?
आतमध्ये जाऊ नका, बाहेर ओढून घेते आतमध्ये.
आता त्याला या केला तिने वालोला.
किती लागले?
लागला असेल थोडा.
फाटले.
लागले.
आऊसा लागले की बारीक पोरांसारखे आखे गावाला जमा केले.
पाणी टाक त्याच्यावर, पाणी.
अरे लोक जमा केले नाही बघायला.
पाण्यात धू, पाण्यात धू.
हा.
पाणी टाक, पाणी.
बस झालं की सोलं तुझं.
तो दाखवला रे, दाखव.
दाखवायला दाखवायला रले लोकांना का माझे वार झाले.
अरे अशी मातीची ना पहिले त्याच करायचा.
माती नाही राहिली.
अरे ए ते निष्ठाचं गुलाब जाऊचा.
ना सांगता तुकला तिकडं.
ए निष्ठा, निष्ठा, हाय हाय निष्ठा, हाय कर, हाय हाय. ए बाळासाहेब. ए तोंडात चल, तोंडात चल, तोंडात चल. गाईस, इथं ठेवले चिकन मॅरिनेट करून फ्राय करायला रात्रीला. मस्त दूध आणले प्रियानी आणि अंडी आणल्या मस्त आमलेट बनवायला, फ्राय करायला ब्रेडशी. आणि आता आमचा अनिकेत शेट आले.
आणि आमच्या अनिकेतने आणलेत आम्हाला वडापाव आणि आम्ही आता वडापावची पार्टी करतो आहोत. सगळी मस्त गरम गरम वडापाव. हो चटणी बघ. ए सोना, अस्मिता इथे ये. ए सोना, वडापाव घे, वडापाव घे, घे वडापाव घे सोना. सोना का का का. ए पावळ्या, 5 जण शोध.
5 जण.
हा जा, आम्ही लपता आता. सगळी लपायला गेले ना आता. हा हा, चला चला चला, लपा लपा, लवकर लवकर. पाचा कजा चल. प्रिया बघू शकता कुठं झोपले, ते दिसत पण नाही. लपण्याची पद्धत प्रियाची बघा गाईस. आणि आता दक्षा येणार आहे, दक्षा आलाय.
पहिला मी. पियाच्या हे मी पियाची.
ए बेबे.
तिच्या पायावर पाय
तुम्ही हालायला पाहिजे होता, उडी मारायला पाहिजे. हा मम्मीने पाय दिला ना. ए, परत आता, परत परत आता पहिली ती. अरे आता वापस, वापस आता.
हे ब्लॉग चालू आहे. खुशी ब्लॉग.
तुझीच बारी पाहिजे.
ती छोटी ती लगेच आउट. ए, कौसावाली तुषार चल.
तू मार तिकडे मार, तिथे उडी मार. तिथे उडी मार. ए, टिश्यू.
इथे.
आता माझी बारी.
हे आता आपण, हे आता आपण, हे मी तुम्हाला शिकवता
हे कुठं पाय मोडशील त्याचा.
सो गाईस, पोरींचा मस्त खेळ चालू आहे, फुल एन्जॉय चालू आहे आणि मज्जा, एन्जॉय फुल. लहानपणीचे खेळ, सगळे खेळ चालू केले नाही.
बॉम्ब स्पॉट.
ए, कौसावाली अशीच.
तू साईडला तू कुठं?
आणि लास्ट नाही हो, लास्ट ना
दिशा तिथे आउट होला का?
ना होणार. आवरा गॅप बघ किती. हा हा, बाबा बाबा, काय करा ना आता.
आपण पाण्यात उभी राहील. अरे पाणी
पाणी पाहिजे.
उठी पे बशी.
ना उठी के बैठी.
उठी असला बशी.
ए, तुमच्या देशाची गाडी आणू नको.
अरे हो ना मग. याला करा आउट. लरो याला.
एक पाय.
नको आता की
मैं तो दीवाने दीवाने.
मला टेस्ट केली तो बी आवड.
I love you Daksha.
मला टेस्ट केली तो आवड.
दक्षा, एक चुम्मा देऊ का तुला आंब्यावर?
मग ह्यो आवडच भाग आहे ना.
दक्षा, आंब्यावर एक चुम्मा देऊ का?
हेच फक्त.
चला ना.
आणि जो आणणार ना त्याला पण आवडतो. पाण्याला आउट कर पाण्याला. पाण्याला दाखवलं आलं नाही.
पाण्याला हलवत नाही.
दक्षा. बघू शकता तुम्ही कसा क्लायमेट आहे यो.
काय बोलते जरा बघा.
आणि आता आम्ही मस्त पाणीपुरीचा कार्यक्रम चालू केला आणि प्रियाने घेतले पाणीपुरी भराला आणि बाकीची पोरं सगळी पूलमध्ये आहेत. ए चला पाणीपुरी खायला या.
मला
ए उचल ना.
हे मी पण आणते ग.
पाणी यान भरून आण. पाणी यान.
धजल्यान सगळी पाणीपुरी व.
मला असं होता गाणं खोटं करणार गाण्यात.
पोरीला समजून आहे ना, पोरीच करायला लागलं.
हे वॉशरूम काय?
सरळ जाऊन लेफ्ट.
36. 36, 36, 36, 36, 83, 3, 83.
ते हाऊसी गेम सुरू आहे.
39. 39, 3
जो जिकल त्याला पब्लिक मार.
हा. गाडी क्रमांक 1 1.
1 1 1.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 40. गाडी क्रमांक 22. चला, घरात चाललो मी.
आणि इथं मस्त कोलंबी घेतली गरम करायला, ड्राय कोलंबी. याच्यानं बनवले लिव्हर पेटा, तर कोलंबी ड्राय.
ए ताई ये, अरे ये ना. साडो साडो साडो.
चालू आहे ना.
हो नाचा ना. आला कशी. ए वापस वापस यो यो चालू वापस. ए नाचा ना. आशिष हल्दी कसा नाचल? ये ये लवकर ये ना ताई.
लगीन हाय रजे रुसू नको, या शुभ दिना रजे रुसू नको, या शुभ दिना.
मी उचललं तुम्हाला खांद्यावर. या. खांद्यावर उचलला, या बरं.
बागेत पिकले काजू, पोरी तुला कोणाची ग बाजू? बागेत पिकले काजू, सांग होईल कोणाची ग बाजू?
बागेत पिकू दे काजू, होईल सासूची ग बाजू. बागेत पिकू दे काजू, होईल सासऱ्याची ग बाजू.